अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
सोळा ऑक्टोबरपर्यंत आपण हा पोषण माह म्हणून साजरा करणार आहोत. तर आजचा कार्यक्रमचा विषय आहे आपलं वृक्षारोपणाचं आणि गृहभेटींचं जनजागृती करणे अशा पद्धतीने आहे. त्याचं त्याचबद्दल आणि त्याचप्रमाणे आपल्याला पोषण महा साजरा करायचा असतो. म्हणजे रोजच आपल्याला काही ना काही ॲक्टिव्हिटीज करून हा पूर्ण महिना पोषणाचा साजरा करायचा असतो. तर आज आपल्याकडे पोषणाचं याच महिन्याला का करायचं असतं याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते, त्यानंतर आमच्या मॅडम सांगतील. तर पोषणाचा महिना हा याच वेळेस का करावा, तर या वेळेस भरपूर असं आपल्या शेतीमध्ये ताजा ताजा भाजीपाला असतो, त्याच्यानंतर मूग असतात, त्यानंतर अजून मके असतात. मक्यांचे दिवस आता गेले थोडेफार, पण तरी थोडेफार प्रमाणात तरी आहे. त्याच्यानंतर आपल्याला ताजा भाजीपाला, काकडी, त्यानंतर वांगे, त्याच्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर फळे असतील, हे भरपूर असं या महिन्यामध्ये आपल्याला मुलांना खाऊ घालता येतं आणि स्वतःला पण खाता येतं. घरातल्या सर्व लोकांना आपल्याला खाऊ घालता येतं वेगवेगळ्या प्रकारची रेसिपी करून. आणि त्याचप्रमाणे आपल्याला रानभाज्या ह्या देखील या महिन्यामध्ये म्हणजे ऋतू सुरू झाल्यापासूनच आपल्याला मिळत असतात, परंतु या महिन्यामध्ये भरपूर असं जे आपण पेरलेलं असतं त्यापासून पौष्टिक असं घटक आपल्याला मिळत असतात.
चार नारळ, दोन बुके.
त्यामुळे आपण.